नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आम्ही दुसऱ्या घरासाठी भूमिपूजन केलं. माझी छोटी बहीणच जाऊ आहे आणि ते नवीन घर बांधत आहेत. त्यांच्या घरासाठी भूमिपूजन केलं आहे. पण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे स्टोरी काय आहे ती. भूमिपूजन तर केलं आहे, घर बांधायला तर कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, पण आमचा एक दीर आहे, आम्ही मोठे आहोत आणि माझी बहीण लहान दिरांना दिली आहे आणि दोन नंबरचे दीर आहेत. दोन नंबरचे दीर आमचे घर बांधून देत नाहीत. वाटप तर आमचं झालेलं आहे, पण बघू आता भूमिपूजन तर केलं आहे, पुढे काय होतंय ते. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये पुढे काय होईल ते मी तुम्हाला सांगणारच आहे आणि तुम्हा सर्वांनासुद्धा योग्य वाटेल तो सल्ला आम्हाला देत राहा. आमचे सासू सासरे होते त्यावेळेसच आम्हाला घर बांधायचं होतं, तेव्हा आम्ही त्यांना वाटप करायला लावले होते आणि त्यांनी वाटप केले होते. आमची तीन ठिकाणी जागा आहे. आम्ही गावात घर बांधलं आहे आणि माझी बहीण दुसरीकडे घर बांधत आहे, जिथे तिची लेडीज शॉपी आहे ती तिथेच घर बांधत आहे आणि तीसुद्धा आमची सगळी जागा आहे. सासू सासरे होते त्यावेळेसच शेतीचे घा जमिनीचे वाटप झाले आहे, पण दिरांना ते मान्य नाही आणि त्याच्यावर सह्यासुद्धा सगळ्यांच्या आहेत. वाटप केलेले सर्वांना त्यावेळेस मान्य होते, पण आता सासू सासरे नाहीत आणि ते आता घर बांधायसाठी आडवे पडत आहेत. आणि बहिणीला राहायला घर नाही, जुन्या घरात ती राहतात आणि जुनं घर आता खूपच जुनं झालं आहे, गळायला लागलं. यंदा तर भरपूर पाऊस होता, त्यामुळे त्यांना खूप त्रासही झाला. तिच्या लहान लहान मुली आहेत. त्यांच्या मुली तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितल्याच आहेत. आणि दिरांची मुलं मोठी आहेत, एका मुलीचं लग्न झालं आहे. तो दीर आमचा गुंड प्रवृत्तीचाच आहे. बांधायचा आहे त्या ठिकाणी राहतात. आता सुद्धा बघा, आम्हाला जी सासऱ्यांनी जागा वाटून दिली आहे, आमच्या जागेतच त्यांनी स्वतःची वाहनं लावली आहेत. वाहनं काढा म्हटलं तर वाहनं काढली नाहीत, पण आम्ही म्हटलं ठीक आहे चला, भूमिपूजन करायला थोडीशी जागा लागते, जेव्हा पाया आखायचा आहे तेव्हा तरी काढतील.
आणि स्वतःच्या जागेत लाकडाची वकार घातली आहे आणि आमच्या जागेत ट्रॅक्टरची अवजारे व सगळी वाहने उभी करून ठेवली आहेत. आमचा तो धीर गुंड प्रवृत्तीचा असल्यामुळे त्याच्यासारख्या कोर्ट कचेऱ्या चालूच असतात आणि त्यामध्ये तो चांगला मुरलेला आहे. त्यामुळे तो आम्हाला खूपच त्रास देत आहे. आजच भाऊबीजसुद्धा करायला भाऊ आला आहे.
ते नाही करणार, आपण करायचं ते कसं तरी वाटतं.
काकामुळं
आता त्याला कसं हे करतात.
थांबा. इकडे बघ.
हम्म. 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 अक्का माझी मामा घेतलास म्हणजे बाद झाला.
इकडे बघ मावशी.
कुणाच्या पडतोय उद्या उद्या काय बी सांगाल.
माझी साडी दिसते की.
चाललंय.
हा?
दोन तीन दिवस झालं चाललंय.
नाही बाई, मी मला आज वेळ वेळ मिळाला. मला तो एवढ्या दिवस वेळच मिळाला नाही बघायला.
काय रे देवा, ही खेळायला घाईला आली नुसती पोरगी का तर ती देवांशी ही जाते लेक.
अरे थांब ना.
काय रोज एवढी खेळताय तरी तुमचं जीव चालली आता वय?
रोज काय देवाने राहतो खेळाय. थांब.
थांबलोया.
होय, माणूस
एवढं अवघड.
हे मम्मीचा फोन इतका हँग घालतो ना.
हँगाल तू. ते म्हणतोय कशाला काय मला देतीस?
काय काय प्यायचं?
होय.
त्याला काय काय.
आणि शर्वरीला तर नाक घासून.
हो.
बाट आणि आता
लोटांगण घाल पूर्ण.
ती दे हातात
लोटांगण घातलं.
डेकोरेशन काढलं नाही ना पाठीमागचं, मग ह्यांना पाडव्याला
मी कुठं पाहिजे फोन मध्ये काढते मी.
ही अंगठी.
तिथंच बसवून ओवाळलं आणि म्हणलं आता ह्यो येईल पिंटू तेव्हा त्याला बी तिथंच बसवून ओवळीन.
अरे हो, तांदूळ तरी टाकलं.
ती त्यो म्हणला आता इथंच कालच फोन केला.
तो मला काय म्हणला, मी त्याला म्हणलं ये उद्या जे तुम्हाला म्हणलं.
बघ तिकडं.
ठेव आता ती.
आणि ती पाहुणा जाणार.
ठेव की.
फोटो पण नाही नाही ही घेताना काढला का असं लोटांगण घाल की.
काढलंय.
भाऊ बहिणीची कशी मस्ती चालली आहे बघा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.